हिंगोली शहरातील काँग्रेसचे शहराध्यक्ष पवन उपाध्याय यांनी नुकताच भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलाय. हा प्रवेश चर्चेचा विषय ठरलाय. मागच्या काही महिन्यांपासून भारतीय जनता पार्टीत जणू काही इन्कमिंग सुरू झाल्याचं पाहायला मिळालंय. काँग्रेस पक्षातील अनेक पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी विधानसभेतील हॅट्रिक मारल्यानंतर त्यांनी केलेली आजपर्यंतची विकास कामे, त्यांचा असलेला दांडगा संपर्क तथा त्यांचा शांत संयमी स्वभाव, त्यांनी आजपर्यंत केलेला विकास या सर्व बाबी पाहता अनेकजण प्रभावित होत आमदार तानाजीराव मुटकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रवेश करू लागलेत. त्यामुळे आता भारतीय जनता पार्टी पक्षाला अजून बळ मिळू लागलंय. या अगोदर काँग्रेस पक्षाचे हिंगोली शहर अध्यक्ष पवन उपाध्याय यांची काँग्रेस पक्षामध्येही पकड असताना देखील त्यांनी आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी केलेल्या विकास कामांना प्रभावित होत भारतीय जनता पार्टी पक्षात प्रवेश केलाय. नुकताच यावेळी आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी पवन उपाध्याय यांचा जंगी सत्कारही केलाय. यावेळी जिल्हाध्यक्ष फुलाजी मामा शिंदे, माजी नगराध्यक्ष बाबाराव बांगर यांच्यासह अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी यांची यावेळी उपस्थिती होती. पवन उपाध्याय यांच्या प्रवेशामुळे आणखीनही तरुण मंडळी भारतीय जनता पार्टी पक्षात प्रवेश करण्याची शक्यता वर्तवली जाते.